या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना दक्षिण मुंबई आयोजित स्वागत कक्षाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय.
उभा घेतो, आडवा घे ना.
त्यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना मलबार हिलच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. या स्वागत कक्षाचं उद्घाटन श्रीफळ वाढून श्री आमचे लाडके नेते श्री बाळा नांदगावकर साहेब करणार आहे. हे स्वागत कक्ष सकाळी अकरा वाजल्यापासून आज उद्या सकाळी सात वाजेपर्यंत लालबागचा राजाचं विसर्जन होईपर्यंत हे स्वागत कक्ष या ठिकाणी चालू असतं. या ठिकाणी येणाऱ्या गणेश भक्तांसाठी, गिरगाव चौपाटीवर येणाऱ्या गणेश भक्तांसाठी या ठिकाणी विनामूल्य पाण्याची सोय, vadapav, लाडूची सोय त्या ठिकाणी केलेली असते. या कार्यक्रमाचं आयोजन विद्याधर बने, रवी शिंदे, निलेश केसरकर, परेश तेलंग यांच्या वतीने आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या वतीने या ठिकाणी केले. या ठिकाणी आमचे लाडके नेते बाळा नांदगावकर साहेब यांचं हार्दिक स्वागत.
गणेश भक्तांसाठी सुरू आहे. त्याचं उद्घाटन आता काही वेळातच आमच्या पक्षाचे नेते, माजी आमदार, माजी राज्य गृहराज्यमंत्री आणि आता होणारे भावी आमचे आमदार श्री बाळा नांदगावकर साहेब या ठिकाणी श्री गणरायाच्या कृपेने या ठिकाणी श्रीफळ वाढवणार आहे. हे स्वागत कक्ष या गिरगाव चौपाटीवर येणाऱ्या असंख्य गणेश भक्तांचं स्वागत आज सकाळी अकरा वाजल्यापासून उद्या सकाळी लालबागचं राजाचं विसर्जन होईपर्यंत सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे. या ठिकाणी गणेश भक्तांसाठी आम्ही थंडगार पाण्याची सोय, बिसलरी पाण्याची सोय केली आहे. vadapav असणार आहे, लाडूची सेवा असणार आहे आणि याचं उद्घाटन माननीय बाळा नांदगावकर साहेब यांच्या शुभहस्ते होणार आहे. या ठिकाणी एबीपी माझाचे गणेशजी या ठिकाणी आले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण दक्षिण मुंबईच्या वतीने माननीय आमचे आमदार, माजी आमदार नेते बाळा नांदगावकर साहेब मार्गदर्शनाखाली दक्षिण मुंबईचा या ठिकाणी स्वागत कक्ष उभारला.
मनसेचे बाळा नांदगावकर माझ्यासोबत आहेत आणि ज्यांची उमेदवारी दक्षिण मुंबई या मतदारसंघातल्या पक्षाने जाहीर केली आहे. तयारी जोरदार सुरू आहे. आज विसर्जनाचा दिवस आहे. बाप्पाला निरोप देण्यासाठी लाखो भक्त या गिरगाव चौपाटी परिसरात येतील आणि त्यासाठी त्यांच्याकडून या भक्तांची सेवा केली जाणार आहे. अं, जय्यत तयारी सुरू आहे तिथे आज तुमचा मतदारसंघ बदलतो सगळी दरवर्षी तुम्ही येता, अ, त्याचे ओपनिंग तुम्ही करता भक्तांसाठी, अ, त्याचं ओपनिंग करून सेवेला जाता. आजचा काय कार्यक्रम असणार?
आणि दरवर्षी प्रमाणे यावर्षी सन्माननीय परेश शेलार, सन्माननीय निलेश शेलार, संस्कृती आपले संस्कार हे जपण्याचे काम काहीतरी सेवा करण्याच्या माध्यमातून लोक करतो आणि तेही सगळे आमचे लोक करतात. म्हणून तरी पण मुलं रात्रभर जागरण करून गेले कित्येक दिवस मुलं जागरण करून, कारण आपली साडेतीन चार तास त्यांना वाटण्याचे
मनसे बाळा
आणि त्याच्यामुळे या मुलांचा जो उत्साह आहे तो उत्साह वाढवला पाहिजे.
पण तुम्ही ज्या मतदारसंघाची तयारी करता तिथं त्या मतदारसंघात सगळे ganpati मानाचे ganpati असो किंवा ज्यांना आपण आदर करायला नको करायला सर्व ganpati आहेत, मग तिथली तयारी तिथं तुम्ही मतदारापर्यंत पोहोचण्याची किंवा गणेशोत्सवाच्या माध्यमातून
मला असं वाटतं की साधारणतः दीडशे पावणे दोनशे ganpati आमच्या शिवडी मतदारसंघामध्ये आहेत. ते जवळजवळ सगळेच
पण महत्वाचं वर्ष आहे, बाप्पाकडे काय मागितलं?
ते बाप्पाने एवढंच मागितलं की या देशावर या राज्यावर झालेले पण हे जे या देशाला किंवा या राज्याला घातक आहे त्या सगळ्या गोष्टी तर आता या देशामध्ये जे नव्हतं ते आता एक प्रकारे राज्य राज्यामध्ये किंवा राज्यामध्ये किंवा देशामध्ये देशासाठी आणि म्हणून जेव्हा आम्हाला सगळ्या सुबोधून की याच्या पलीकडे जाऊन मानवता जपायला पाहिजे, माणुसकी जपायला पाहिजे, रिकामा ज्याचं पोट आहे त्याला नोकरी मिळाली पाहिजे, ज्यांना शिक्षणाची आवश्यकता आहे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना उत्तम प्रकारचं आरोग्य मिळालं पाहिजे, त्यांना आरोग्य मिळालं पाहिजे, रस्ते उत्तम मिळाले पाहिजे, पाणी उत्तम मिळालं पाहिजे.
पक्षासाठी?
आणि पक्षासाठी तर तेव्हा जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न सन्मान्य राज ठाकरे साहेबांनी पाहिले. एवढे वर्ष तू इतरांना संधी देण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आपण एकदा त्यांना संधी झाली त्या राज्यातली काही स्वप्न दिली तर निश्चितपणे पाहून तर या एवढे वर्ष इतरांना संधी दिली, एकदा राज ठाकरे साहेबांना संधी द्या. ही संधी नाशिकला मध्यंतरीच्या काळात दिली होती, तशी संधी या राज्याची दिली तर निश्चितपणे काहीतरी या पक्षामध्ये घडेल याची मला पूर्ण खात्री आहे. माझा घट्ट विश्वास आहे. आणि त्यांच्याकडे केवळ दृष्टी नाही तर ते त्यांना गोष्टी स्वच्छ नाही.
बोला ganpati bappa, अरे मंगल मूर्ती, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
देताना.
Ganpati Bappa.
मोरया, लालबागच्या राजाचा.
या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्थानिक शाखा अध्यक्ष रवी शिंदे, केबल सेनेचे उपाध्यक्ष विद्याधर बने या ठिकाणी त्यांना सत्कार करतील. या ठिकाणी हा स्वागत कक्ष दक्षिण मुंबईच्या वतीने बाळा नांदगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील उभारण्यात आले. या ठिकाणी येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. त्याचप्रमाणे आमचे स्थानिक विभाग अध्यक्ष निलेशजी शिरधनकर यांचा सत्कार मिथुनजी रोकडे या ठिकाणी करतील. रवी शिंदे, मिथुनजी रोकडे, स्वामीजी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन मामोदकरजी त्यांचा सत्कार करतील. या येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा या विधानसभेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. मॅडम देखील या ठिकाणी आले. मामोदकर साहेब, स्वामीजी.
त्याचप्रमाणे भाविक थांबलेले आहेत, त्याच्यामुळे ही गर्दी झालेली आहे. आपण आत त्या जागी थोडा वेळ थांबला तर व्यवस्थित आपणास जाण्यास मिळेल. अखिल चंदनवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, आम्ही आपले हार्दिक स्वागत करीत आहोत. गोड ganpati, आम्ही आपले हार्दिक स्वागत करीत आहोत. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो, हीच गण.
थोडं त्या डाव. तुळशीवाडीचा महाराजा, तुळशीवाडीचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत.
तुळशीवाडीचा महाराजा, तुळशीवाडीचा महाराजा यांचे अध्यक्ष यांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मंचाला भेट द्यावी व आपला मानाचा श्रीफळ स्वीकारावा.
किरण बाळा सराफ, त्याचप्रमाणे मंडळाचे अध्यक्ष यांना विनंती आहे की व्यासपीठावर यावे. तुळशीवाडीचा महाराजा पंचवीस फूट उंच, तुळशीवाडीचा महाराजा
परळचा मानाचा ganpati याचे अध्यक्ष असतील, त्यांनी
संतोष शिंदे.
आमच्या मंचाला भेट देऊन आपला मानाचा श्रीफळ स्वीकारावा.
बाळगोपाळ मित्रमंडळ चिरा बाजारचा इच्छापूर्ती आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. कोलबाट लेनचा राजा, कोलबाट लेनचा राजा आम्ही आपले हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
गोपाळच्या राजाचं सहर्ष स्वागत.
चला हळूहळू पुढे चला. उजव्या बाजूला थोडा रस्ता मोकळा आहे, त्या बाजूने चला.